अ फाकड्या,
बोल बाबा पेंद्या,
अरे मी काय म्हणतो, गवळणी तर आलेली आहे, पण मावशी कुठं आहे रे?
बोल बोल. बर, काय माहिती कुठं तो मरते आहे, येईल आता थोड्या वेळात.
होय ना, मग ठीक आहे.
हो
ओ भाईनो,
बोला ताईनो,
अहो जरा नाव बी विचारा.
त्यास विचार त्यास
अहो मला विचारा मला.
तुला विचारू.
मावशीच नाव विचार फाकड्या.
मावशे, नाव कसे तुझे?
हा
माझे नाव माझे नाव गौरी श्रीवल्ली.
हो हो हा
कोण?
गौरी श्रीवल्ली.
इथं कशा उभी?
होय
का
तिकडे जाऊन उभी राहा ना,
तिकडं कशा
मग उन्हात चुकशील.
का
तू वली आहेस ना.
मेली आहेस ना? तुझं काही पण असतंय. वल्ली आहेस ना. आला गोला नाही तो तुझा. हा तेवढ्यातच बाजूला झाला. ओ भाईनू,
बोला ताईनू,
अहो त्याला बहीण कशाला करता? ओ भाईनू, तुम्ही लय चांगलं
बोला बोला. मी चांगला काय?
जल्ला आमचं नाही हो असं.
तुझ्या नवऱ्याचा काय गोला झाला? मला चांगला चांगला म्हणते.
अव मी हाय म्हणून तुम्ही शान हाय.
काय
अव मी हाय म्हणून तुम्ही शान हाय, नाहीतर तुमचा पूर्ण शेणकोला झाला.
मग काय तो शेणकोला इथंच टाकायचा? काय मोठी शेणकोले वाले, त्याचा काय हिताच शेणकोला.
माझी मस्करी केली मला अजिबात अजिबात म्हणजे अजिबात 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 आवडत नाही मला.
ए, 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 फाकड्या,
माझी
बोल पेंद्या.
काय चालू आहे तुझा मगासपासून?
मावशीला अडव, मावशीला अडव.
मावशे थांब, मावशे थांब.
भावाजी, अहो एवढं तापलेलं कशा?
काय हो थांबली म्हणजे काय सांगता भाकड्या?
हो
तुला ह्या मी मावशीचा पराक्रम सांगतो.
सांग सांग
आपण आज कुठं आला वा? कोट गावात कोट.
काय हा
तिकडे एक फेमस वडापाववाला आहे बाबा,
नाव काय नाव काय?
गण्या घडशीचा वडापाव लय फेमस आहे बाबा इकडं.
म्हणजे हा हा
त्या वडापावच्या गादीवर जाऊन तर दिवसभर तेच काम आहे त्याचा बाबा.
म्हणजे ओढत तरच बसतो. होय काय?
ही मावशी तिकडे जाते आणि नुसतं वडापावच्या वडापाव खाते.
हा हा
मी कोण मी कोण मला आवडतो कोणाचा वडापाव?
मग काय ऐकलंस?
हा
मी कोण?
पण ती एवढं खाते ते करते काय हे तिला विचार फाकड्या आहे.
हा ते करते का आडीच जाते असेल मग मला काय माहिती.
विचार विचार फाकड्या तू
विचार म्हणतो. हा बघ मावशे,
काय?
तू घडशीचा वडा खा नाही तर अजून माती खा, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं काय नाही.
ना.
समजलं?
हम्म
आम्ही सांगतोय तसं म्हणायचं.
तुम्ही सांगताय तसं आम्ही म्हणायचं हा, आणि आम्ही नाही म्हटलं तर तुम्ही काय करणार आम्हाला?
हा
हो बघ, दांडा कसला सोलून आणला नाही बघ, त्याच्यावरती स्किन सगळी काढून टाकलं नाही म्हणजे म्हणतो अडचण नको त्याच्यात.
सोडली नाही मग.
मारू बिरू नका हो.
नाही नाही मारत नाही.
हा, पण तुम्ही काय ते म्हणाल ते आम्ही म्हणतो. हा
मग म्हण
हा
हा,
चायनीज जिंदाबाद.
छे, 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 छे. ह्यातलं का आम्ही सांगत, ह्यातलं का आम्ही काय खात नाही सांगून ठेवते. हा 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 हा
नाही त्या
नाही रे फाकड्या.
आम्ही महाराष्ट्रात राहतो, आम्ही यातलं काय खात नाही. हा हा हा
काय म्हणता की नाही तुम्ही?
सांग
मावशी बघ ना, मारतोय हा.
मारतो पाचशे रुपये काढून घेन ते म्हण लवकर.
मारते
होय, दरवर्षी आपली रोज रोज एक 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 हजार घेतलाय.
हजार रुपये लागतात दरवर्षी त्यात.
फॉर्म मध्ये आहे ती. आणि आम्ही काय घोडा मार.
जाऊ दे, उद्या रविवारच आहे, जाऊ संध्याकाळी.
हा चायनीज खायला जाऊ मग.
चायनीज बिनीज आम्ही काय सांगणार नाही, आणि आम्ही काय चायनीज बिनीज जिंदाबाद म्हणणार नाही, सांगून ठेवते.
नाही तरी
ए पूर्ण अजिबात काय म्हणायचं सांगून ठेवते.
ए म्हणलं काय? हा
ए म्हणा का मी त्यांना कधी आठवून टाका. चायनीज जिंदाबाद, चायनीज जिंदाबाद.
हम्म आता म्हण चिकन सूप जिंदाबाद.
हा
हे तर आम्ही कदापि म्हणणार नाही, कदापि म्हणणार नाही,
काय?
त्याच्या चिकनच्या फोडी असतात ना मावशी.
हा
कधी पण म्हणणार नाही आम्ही.
द्या दांडका जातो.
ए म्हण लवकर.
अरे नको रे मारू त्यांना.
बघ ना, मी मारत नाही यार.
अगे म्हणा मी म्हणा.
म्हण.
चिकन सूप जिंदाबाद, चिकन सूप जिंदाबाद.
हा आता म्हण लॉलीपॉप जिंदाबाद.
अजून काय?
लॉलीपॉप.
शी, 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 शी. किती हा गलिच्छ शब्द आहे हा, लॉलीपॉप वगैरे हे तर आम्ही अजिबात म्हणणार नाही, सांगून ठेवते. हम्म.
काय
भेंड्या
मावशे म्हणतेस की दांडका घालून ए आणि लवकर.
अगं, हे मी तुझं मा- लॉलीपॉप जिंदाबाद, लॉलीपॉप जिंदाबाद.
लॉलीपॉप नाही, फॉक वर जोर दे. लॉलीपॉप.
अगं अरे तुझा जोर. लॉलीपॉप जिंदाबाद, लॉलीपॉप जिंदाबाद. हम्म.
आता नाही घरशीचा वडापाव मुर्दाबाद.
काय बोलतो हा बघ. अशरफ अली, तेरा चाइनीज जिंदाबाद है, इससे मुझे कोई ऐतराज नहीं, पर मेरे गन्या का वड़ा पाव जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा. बोलो वड़ा पाव जिंदाबाद, वड़ा पाव जिंदाबाद, वड़ा पाव. मारो मेरे को, मारो, साला काढो.
चौका
ओ बाबाजी, अहो जरा तुमची वलख सांगा.
काय हो वलक सांगू मावशे, सांगतो वलक ऐक. पोटात भरला बाजार, पोटात भरला बाजार,
कुठं? अगं बाई, बाई पोरीनो बाजार भरला जायला हवं. हा हा हा.
हा म्हैशी घेतल्या हजार.
ए त्या बाजारात काय म्हैशी पण भेटतात काय?
मावशी तुझ्यासाठी रेडिओ सुद्धा ठेवलेले असतात. लांब लांब शिंगाच्या, शेर शेर दुधाच्या, लांब लांब शिंगाच्या, शेर शेर दुधाच्या, दुधाचा केला खवा आणि मावशी तुम्ही आपापले हवा.
वा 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 वा, मस्त मस्त. खावा. ए
अरे जा.
घरी घरी म्हणतोय मी मावशी.
अगं मेलो बोलतोय बघ आता तो बोलतोय. मारा मेला, मारा त्याच्या साला काढा.
हॅलो हॅलो, सहवास जरी तुटला.
कोटात आल्यावर बर्फासारखी पडली होती थंडी. कोट मध्ये आल्यावर बर्फासारखी पडली होती थंडी.
तर उब आहे उब. कुठल्या कोटात, ह्या कोटात की त्या कोटात?
कोट गावामध्ये आल्यावर बर्फासारखी पडली होती थंडी. सकाळी उठून पाहते तर काय, रोहित रावांची गोठली होती अंडी.
झालं
झालं मावशी.
ओ भाई,
बोला ताई.
अहो जरा तुमची ओळख सांगा.
माझी ओळख होय? माझी ओळख तर सांगितलीच पाहिजे मावशी. मगापासून आल्यापासून तू इथे खदलवलं, आता मी थोडा गाजवतो. ऐक मावशी, एके दिवशी काय झाले?
काय झाले?
एके दिवशी काय झाले?
काय झाले?
गुलाबाचे फूल
वा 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 वा, हे तर माझं आवडतं फुल.
हलते डुल्लू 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 डुल्लू.
मेल्या हं? तुला गुलाबाच्या फुलाचा दांडा जरा बारीक असतो, हं? दुसरं कुठलं तरी घे.
आपल्याकडे फुलं काय कुसले?
हे अजिबात नाही.
अरे मरणाची फुलं आहे. जास्वंदीचं जास्वंदीचं फूल.
घे घे तू घे.
वा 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 वा, अहो हे सुद्धा माझं आवडतं फुल.
मुदा बघ, मुदा बघ केवढा आहे. काय हलेल जाग्यावर नाही.
घे.
अरे पोटात वादळ आला तरी हलणार नाही असा मुदा घेतलाय, उचलणार नाही असा.
हम्म, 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 हम्म.
जास्वंदीचे फूल हलते डुल्लू डुल्लू.
वा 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 वा.
जमला कडाक उडाव डांब.
असू दे असू.
जास्वंदीचे फूल हलते डुल्लू डुल्लू, मावशी दिसते डुकराचे पिल्लू पिल्लू.
आ?
डुकराचं पिल्लू म्हणत नाहीतर काय, डुकराचं पिल्लू.
काय त्या सुंदरीला हा डुकराचं पिल्लू बोलला? हा? नाही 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 नाही, आता मला सहनच होत नाही, आता मला सहनच होत नाही. पूर्ण पूर्ण मारून टाका, पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण.
काय रे? हा? अरे फाकड्या, काय काय मी नाही म्हटलं.
अगं ये, हा, अगं मिल्लू खरोखर मारायला तुझ्या? हा, हा तुमचा ढाई किलोचा हात जरा सावकाश मारायचा. हा? ए थांब थांब थांब, मी जरा नाटक करते, नाटक करते.
फाकड्या काय रे झाला? हा?
अगं बाई, असं कसं झालं, असं कसं झालं, माझे फाकड्या बाई गेले. आता माझं कसं होणार, आता माझं कसं होणार, आता माझं कसं होणार?
हाय जागा, हाय जागा.
एवढ्यात नाही जाण्यातला अजून बरीच जबाबदारी सांभाळायची आहे. एकुलता एक बापसाचा पोरगा आहे मी, आणि तू अशी माझ्या माग माग बसत जाऊ नको. आज दिवसभर पावट्याची भाजी खाल्ली, साधारणची अगरबत्ती लागली तर नाकातले केस काय करपाटल्याशिवाय राहायचे नाही. एवढी आज क्वालिटी आहे.
मग काय
कुठे गेली?
काय माहिती मावशी?
मगापासून बघते, हा मगापासून बघते, हा मगापासून बघते, तुमच्या दोघांची नुसती फालतूगिरी सुरू आहे. तुम्हाला दोघांना सांगून ठेवते, माझ्या पोरींच्या नादाला लागायचं नाही, नाहीतर गाठ माझ्याशी आहे.
त्याचीच तर वाट बघतोय मावशी, कधी एकदा गांठीला गांठ बांधलं. परवा तुला फोन केला,
काय काय काय
परवा तुला फोन केला,
अगं बाई, मला फोन केला.
म्हटलं झोपेत असशील तर स्वप्न पाठव,
वा
रडत असशील तर अश्रू पाठव,
वा,
फणस खायत असशील तर किलोभर आटला पाठव.
काय मोराचं जाणार
तेव्हा तू काय म्हणाली?
बरं मी काय म्हटलं?
मी बसले भांडी घासाय, खरकट पाठवू.
ए खरकट पाठवू? अरे जरा स्त्रियांचा आदर करायला शिक. हा किती वेळा सांगू तुला? हा आणि काय रे, हा तुझं शिक्षण किती रे आणि बोलतोस किती? तुझं शिक्षण किती?
शिक्षण शिक्षण माझं पीएचडी केलंय, गुरांची पीएचडी गोटे कॉलेज.
कसली पीएचडी कुठे केली? पीएचडी बीएचडी काय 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 शिकवतो का याच्यामध्ये?
हे बघ मावशे, गोट्यात गुरांचं शेण काढणं, त्यांना चारा घालणं, त्यांना पाणी दाखवणं, त्यांच्या अंगावर मायेनं हात फिरवणं, यांना गुरांची पीएचडी म्हणतात.
वा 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 वा, अहो भाईनू, अहो लय शिकला हो तुम्ही.
हो
हा पण तुम्हाला आठवतंय, अहो तुम्ही लहान होतात ना तेव्हा तुमची आई माझ्याकडे ठेवून जायची तुम्हाला, मग खेळवायला.
काय? हा हा कशाला?
मग मी दिवसभर त्यांचा कुलकुला हलवत बसायचो.
वा काय
म्हणजे एवढं लहानपणीच माझं नशीब उघडलं होतं. चालायचं चालायचं. पण हे भाग मावशे, मग असंच आपण जाऊया हिमालयामध्ये, थंड हवेच्या ठिकाणी, आणि मग तिथेच काय तो हलावू खुळखुळा.
अरे साधा फ्रीज जरी उघडला ना तरी तुझी कोळंबी होते. खुळखुळा हलव म्हणे. आणि काय रे, हा जरा स्त्रियांचा आदर करायला शिक, स्त्रियांचा आदर करायला शिक. हा माझ्या पोरी बघ नऊवारी साडी नेसून आपली भारतीय संस्कृती कशा जपतायत त्या. हा अरे स्त्रियांकडे मादी म्हणून न बघता, मादी म्हणून न बघता त्यांच्याकडे माय म्हणून बघितलं पाहिजे, माय म्हणून.
होय का माझ्या आईशे? होय मावशी, झालं गेलं आता विसरून जा. नवा विठू आणि नवा राज. तू चल मावशी.
हा भावजी, अहो डायरेक्ट आत.
काय हो? मग कुठे जाऊया?
भावजी, अहो तुम्ही बाहेरून तर गंगाधर दिसता, पण आतून तर एकदम शक्तिमान निघाला.
हा. हा.
हा? भाव- भावजी, अहो तुम्हीच लय चांगलं शक्तिमान.
हो हो.
बघितलं, कष्ट कोण करतो आणि नेतो कोण? ही अशी आजकालची कलियुगातली परिस्थिती आहे. तेव्हा मरून दे, माझे गाई गुरे चुकलेली आहेत, मला गेलं पाहिजे.
हॅलो हॅलो हार्दिक.